सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. डोईवर माझ्या तुळस पाहू पंढरीचा कळस, डोईवर माझ्या तुळस पाहू पंढरीचा कळस. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. गोरोबा निघाले पंढरीला, चोखोबा निघाले पंढरीला, गोरोबा निघाले पंढरीला, चोखोबा निघाले पंढरीला. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. मुक्ताबाई निघाली पंढरीला, जनाबाई निघाली पंढरीला, मुक्ताबाई निघाली पंढरीला, जनाबाई निघाली पंढरीला. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. एका जनार्दनी साखरेची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. एका जनार्दनी साखरेची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग, ज्ञानोबा तुकोबा निघाले पंढरीला ग. निघाले पंढरीला ग, निघाले पंढरीला ग.